मंडळी, जर तुम्हाला तुमचं रोज दिवसभरातलं काम, मग ते ऑफिसचं असेल किंवा विद्यार्थ्यांसाठी शाळेचा, कॉलेजचा जो काही अभ्यास असेल, तो जर तुम्हाला आणखीन सोपा, आणखीन फास्ट आणि इंटरेस्टिंग बनवायचा असेल तर आपण ए आयची खूप चांगल्या पद्धतीने मदत घेऊ शकतो. आता कोणते कोणते ए ai tools आपल्या फोनमध्ये किंवा आपल्या टॅबमध्ये असलेच पाहिजेत, असे टॉप फोर कोणते कोणते ॲप्स आहेत ते आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी अमित गद्रे, न्यूज एटीन लोकमतच्या टेकचेक व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, एक काळ असा आला होता ज्यावेळेला अचानक सगळीकडे कॉम्प्युटर्स ऑफिसेसमध्ये आलेले होते, शाळा कॉलेजेसमध्ये कॉम्प्युटर्स आलेले होते आणि त्यावेळेला असं झालं होतं की जो कोणी कॉम्प्युटर नाही शिकणार तर तो काळाच्या मागे पडणार किंवा त्यांचं जॉब जाणार. आणि आता अशी चर्चा पुन्हा एकदा बघायला मिळते, कारण जो ए आय नाही शिकणार तर तो मागे पडणार किंवा ए आयमुळे जॉब जाणार असा सुद्धा एक मुद्दा चर्चेत आला होता. तर ए आयमुळे जॉब नाही जाणार, पण जो कोणी ए आय शिकेल, जो स्वतःचं स्किल डेव्हलप करेल त्याला मात्र नक्की फायदा होईल. त्याला त्याचा जो काही वर्क एरिया आहे तो वाढवता येईल, चांगल्या पद्धतीने आपल्या फील्डमध्ये काम करता येईल. आता ए आय ही अशी गोष्ट आहे की तुम्ही प्रत्येकासाठी महत्त्वाची आहे. मग तुम्ही अगदी स्वतःच्या वापरासाठी असेल, तुम्ही स्टुडंट असाल, शाळा कॉलेजमध्ये काही प्रोजेक्ट बनवायचे, तुम्हाला अभ्यास करायचा आहे त्यासाठी आहे, किंवा जे लोक जॉब करतात त्यांच्यासाठी त्याचा चांगला वापर करता येतो, जे बिझनेस करतात त्यांनासुद्धा त्याचा चांगला वापर करता येतो. आता ए आय आपल्या इतकं गरजेचं झालं आहे की आता कोणते कोणते ai tools सध्या चांगले आहेत किंवा कुठले वापरायचे असा आपल्याला प्रश्न पडतो. आपल्या फोनमध्ये एखाद दुसरा ए I tool असेल, ॲप्लिकेशन असेल, पण माझ्या जे मी थोडंफार जो काही रिसर्च करतो तो त्यात मला लक्षात आलं की चार असे ॲप्स आहेत ते आपल्याकडे असलेच पाहिजेत. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं ॲप आहे ते म्हणजे chatgpt. आपण सगळ्यांनी चॅट जी पी टीचं नाव ऐकलं आहे, तर ते काम कसं कसं करतं हे सुद्धा आपण अगदी सोप्या पॉईंट्समध्ये समजून घेऊया. आता chatgpt कोणासाठी उपयोगी आहेत? जे लोक रायटिंग करतात, काही लिहितात, स्क्रिप्ट रायटर्स असतील किंवा तुम्हाला काही कॉन्टेंट लिहायचं असेल, रिपोर्ट तयार करायचे असतील तर तुमच्यासाठी अतिशय उपयोगी आहे, कारण हे सगळं काम chatgpt अतिशय चांगल्या पद्धतीने करतं. पुढचं महत्त्वाचं आहे ते म्हणजे आयडियाजवरती जेव्हा आपण काम करतो, आयडियाज डेव्हलप करण्यासाठी सुद्धा याचा चांगल्या पद्धतीने वापर केला जातो, करता येतो वापर. पुढचा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जर तुम्ही रिसर्च रिलेटेड काही काम करत असाल तर रिसर्चसाठी सुद्धा chatgpt अतिशय उपयोगाचं आहे. पुढचा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जर तुम्ही ट्रान्सलेशन किंवा कम्युनिकेशनसाठी जर तुम्ही विचार करत असाल तर chatgpt चांगल्या पद्धतीने काम करू शकतं. असं नाही आहे की फक्त chatgpt चांगलं काम करतं, बरेच टूल्स आहेत, पण chatgpt यामध्ये चांगल्या पद्धतीने काम करेल, तुम्हाला जास्त बेनिफिट होईल जेव्हा तुम्ही ट्रान्सलेशन किंवा कम्युनिकेशनसाठी जर तुम्ही प्रयत्न करत असाल तर. स्क्रिप्टिंग आणि कॉन्टेंट क्रिएशनमध्ये रायटिंगसाठी जास्त तुम्हाला chatgpt मदत करेल. पुढचं महत्त्वाचं ए I tool आहे ते आपण बघूया, ते आहे perplexity. आता perplexity नाव आपण बऱ्याचदा ऐकलं, पण बरेच लोक यूज करत नाहीत. पण माझं असं म्हणणं आहे की perplexity आपण जास्तीत जास्त वापरलं पाहिजे, कारण जे काम गुगल सर्च करतंय तर तेच जास्त चांगल्या पद्धतीने, जास्त चांगले रेफरन्सेस देत किंवा जास्त चांगले रिसोर्सेस शोधत तुम्हाला लाईव्ह सगळ्याचा सर्च यामध्ये बघायला मिळतो. त्यामुळे गुगलपेक्षा मला वाटतं अनेक पटीने याचा तुम्हाला जो काही सर्च रिझल्ट आहे तो जास्त चांगला बघायला मिळेल. रिअल टाईम माहिती शोधण्यासाठी याचा जास्तीत जास्त वापर केला जातो. फॉर एक्झाम्पल, एखादी काही हॅपनिंग काहीतरी आहे, समजा इलेक्शन आहे, इलेक्शनचा रिझल्ट जो काही दिवसभरामध्ये चेंज होत राहतोय, तर परप्लेक्सिटीवरती जर तुम्ही तशी प्रॉम्प्ट दिली तर तुम्हाला सतत वेगवेगळे जे काही अपडेट्स आहेत त्यातले ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील आणि कुठल्या सोर्सवरून ही माहिती मिळाली आहे ते सुद्धा मिळेल. त्यामुळे ऑथेंटिसिटी जी आहे, कोणत्या सोर्सवरून ही माहिती मिळेल हे सुद्धा तुम्हाला कळतंय. त्यामुळे perplexity यासाठी अतिशय उपयोगाचं मला वाटतंय. कोणताही विषय जर तुम्हाला अगदी पटकन समजून घ्यायचा असेल, त्या एका विषयाबद्दलचे जे काही सगळे पैलू आहेत ते तुम्हाला एकत्र बघायचे असतील तर perplexity हा उत्तम पर्याय तुमच्यासाठी आहे. खास करून विद्यार्थी जे आहेत, कॉलेजचे असतील, शाळेचे असतील, यांना याचा उपयोग जास्त होऊ शकतो. काही लोकांना समजा न्यूज बघायच्या जास्तीत जास्त, तर न्यूज रिलेटेड सगळ्या एक बातमी वेगवेगळ्या सोर्सेसमध्ये कशी आहे आणि त्याचं काय सार आहे, काय त्याचं अल्टिमेट त्याला काय नेमकी ती बातमी आहे हे तुम्हाला कळणं सोपं जाणार आहे. त्यामुळे त्या केसमध्ये नॉर्मली आपण डेली याच्यामध्ये सुद्धा वापर करू शकतो. तुम्ही अशा कुठल्या फील्डमध्ये काम करत असाल ज्यामध्ये तुम्हाला रिसर्च करावा लागतो, तर रिसर्चसाठी पण अतिशय चांगलं आहे, कारण वेगवेगळ्या सोर्सेसमधून असलेली माहिती तुम्हाला एकत्र बघायला मिळेल. आणि जर तुम्हाला फॅक्ट चेक करायची आहे की ही माहिती खरी आहे का, तर त्यामध्ये तुम्हाला त्याची लिंक पण येईल की कुठल्या साईटवरून ही माहिती समोर आली, कोणत्या साईटवरून ही बातमी सगळ्यात आधी आली किंवा आत्ता सध्याचा त्याचा काय स्टेटस, सगळं तुम्हाला perplexity सोप्या पद्धतीने करून देईल. पुढचं जे महत्त्वाचं ॲप आहे जे आपल्या फोनमध्ये असलं पाहिजे ते आहे गुगलचं gemini. आता हे काय काम करतं तर जे तुम्ही टेक्स्ट प्रोव्हाइड कराल तर त्यानुसार सुंदर सुंदर तुम्हाला फोटो बनवून देऊ शकतं. आता काही आहे ते काल्पनिक फोटो तयार करणे वगैरे हा भाग जर सोडला, आपला जर नॉर्मल फोटो आहे आणि आपल्याला असं एक कमांड द्यायची आहे की आपल्याला मागची माणसं जी आहेत ती काढायची आहेत किंवा हा फोटो अजून ब्राईट करा किंवा असे छोटे छोटे एडिट्ससुद्धा आपण अगदी सोप्या पद्धतीने कमांड्सवरती करू शकतो. त्यामुळे gemini त्यासाठी उपयोगाचा आहे. त्यानंतर जेमिनीचा आणखीन एक चांगला उपयोग असा आहे, तुम्ही जर एखादी यूट्यूबची लिंक जर काढली, व्हिडिओ यूट्यूब व्हिडिओ जर तुम्ही एखादा बघितला, पॉडकास्ट आहे तो, आणि त्या पॉडकास्टची लिंक जर जेमिनीवर टाकली आणि त्यावर जर तुम्ही सांगितलं की मला या व्हिडिओमधलं जे काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते छोट्या छोट्या टेक्स्टमध्ये मला लिहून दे, तर gemini ते उत्तम प्रकारे करतं. बऱ्याचदा हा जो जेमिनीचा यूज आहे अनेकांना माहिती नाही आहे. समरी करण्यासाठी खूप चांगला आहे. यूट्यूबला जे मोठे मोठे पॉडकास्ट आहेत, समजा दीड दोन तासाचा पॉडकास्ट आहे, एवढा वेळ नाही आपल्याला बघायला, तर त्याची लिंक कॉपी करून जर केलं तर त्याचे जे पॉईंटर्स आहेत ते तुम्हाला gemini खूप चांगल्या पद्धतीने काढून देतं, ते महत्त्वाचं आहे. परत gemini हे गुगलचं असल्यामुळे तुम्हाला गुगलच्या सगळ्या प्लॅटफॉर्ममध्ये त्याचं जे इंटिग्रेशन आहे ते खूप चांगल्या पद्धतीने बघायला मिळतं. त्यामुळे gemini खूप उपयोगाचं आहे. समरी करणं हे मेजर काम आहे. मोठे डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला समजून घ्यायचे आहेत, काही पी डी एफ फाईल्स आहेत त्या तुम्हाला समजून घ्यायच्या आहेत, तर त्यासाठी सुद्धा gemini तुम्हाला चांगल्या पद्धतीने उपयोगाला येऊ शकतं. किंवा समजा तुम्ही कुठेतरी फिरायला गेलेला आहात आणि त्या ठिकाणचे तुम्हाला काही चांगले पॉईंट शोधायचे तर ते सुद्धा गुगलच्या माध्यमातून Gemini खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला त्याची समरी बनवून देईल. त्यासाठी Gemini उपयोगाचा आहे. इन शॉर्ट, फोटो तयार करणं, एडिट करणं, म्हणजे इमेज जनरेशन असेल, टेक्स्ट टू फोटो, हा महत्त्वाचा यातला मुद्दा आहे आणि समरी करणे, गुगल रिलेटेड सगळ्या गोष्टी एकत्र करणे हे यामध्ये होऊ शकतं. चौथा आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे फार अंडर रेटेड आहे मला वाटतंय, पण खूप महत्त्वाचं आहे, जास्तीत जास्त आपण याचा वापर करू शकतो, ते ॲप्लिकेशन आहे गुगलचंच आहे, त्याचं नाव आहे NotebookLM. तर NotebookLM कोणासाठी आहे? तर हे आपण जे तुम्हाला एखादी मोठी फाईल आहे, पी डी एफ फाईल आहे किंवा कुठलं डॉक्युमेंट आहे, नोट्स आहेत, ते तुम्ही त्यावरती अपलोड करू शकता, त्याचा सारांश तुम्ही घेऊ स-, घेऊ शकता किंवा अभ्यास तुम्हाला एखाद्या गोष्टीचा जर करायचा आहे तर त्यासाठी NotebookLM हे जास्त चांगल्या पद्धतीने समजून घेणं सोपं होऊ शकतं. समजा एखादं ई बुक आहे, पी डी एफ आहे एखादी, ती त्यावर जर तुम्ही टाकलीत तर त्याची समरी करणं किंवा ऑडिओ फॉर्मॅटमध्ये जनरेट करणं, जे तुम्ही ऐकू शकता, जे ई बुक आहे तर ते तुम्ही ऐकू शकता, अशा पद्धतीने याचा वापर करता येतो. त्यामुळे NotebookLM तुम्ही एक्सप्लोअर करून बघा, अतिशय चांगलं ॲप्लिकेशन आहे. P D F docs, notes या सगळ्या गोष्टी याची सारांश तयार करणे विद्यार्थ्यांसाठी स्पेशली, जर तुम्हाला त्या एखाद्या जे काही चॅप्टर आहे त्याचा तुम्हाला क्वेश्चन आन्सर्स त्याचे काढायचे तर ते सुद्धा काम यावरती होतं. त्यामुळे मल्टिपल वापर याचा करू शकतो. जे आपण आत्ता सुरुवातीपासून जे ॲप्लिकेशन बघितले, मस्ट have जे ॲप्लिकेशन्स आहेत, तर त्यामध्ये ChatGPT आहे जे असलंच पाहिजे. दुसरं perplexity आहे, त्याचा वापर कशा पद्धतीने आपण करू शकतो ते आपण बघितलं. Gemini आहे गुगलचं ए आय, आणि यानंतर गुगलचंच NotebookLM. हे चार ॲप्लिकेशन मला वाटतं की आपल्या फोनमध्ये किंवा आपल्या टॅबमध्ये हे असले पाहिजेत. यातले कुठले ॲप्लिकेशन तुम्ही वापरताय किंवा याच्या व्यतिरिक्त सुद्धा कुठलं यूज केस असेल तर ते सुद्धा आम्हाला सांगा. कुठलं ॲप तुम्हाला यातलं जास्त आवडलं किंवा तुम्हाला उपयोगी वाटलं हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बघत राहा news eighteen lokmat.